उद्धव बाळासाहेब ठाकरे नावानं व्हेरिफिकेशनसाठी अर्ज. उद्धव ठाकरेंचं नाव मतदार यादीतून काढण्याचा प्रयत्न. उद्धव ठाकरेंच्या नावाने बोगस अर्ज. उद्धव ठाकरे नावाच्या माणसाने अर्ज केलाय, मी अर्ज केलाय हेच मला माहित नाही असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
आज मी दाखवतो एक असा अर्ज आहे की त्याच्या अर्जाखाली एक शेरा आहे. तो शेरा पहिल्यांदा वाचतो, त्याच्यानंतर मी नाव वाचतो की सदर अर्जाबाबत अर्जदार, आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो, यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे. त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे. आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही, आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी केला हे माहितीच नाही, त्या अर्जदाराने केलाय. आता हा अर्जदार शोधायचा कुठे? तर त्या अर्जदार अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे.